नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या विठ्ठल केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान कातर खटाव, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला नक्की दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ताच काढत आहेत आणि मित्रांनो, त्यामध्ये राहुलभाई पाटील यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, या गटात नक्की मथुर पळणार की राहुलभाई यांचा अर्जुन पळणार की मथुर पळणार, हे मित्रांनो अजून कन्फर्म नाही, परंतु राहुलभाई यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, उद्या सर्जा आणि बकासूर ही A1 जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, एक चिठ्ठी निघाली आहे. आपण बघायला गेलो तर गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3वरती स्वर्गीय निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार या नावाने मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3मध्ये मित्रांनो पहिली चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सावकार ग्रुप मुळशी बकासूर फॅन्स क्लब या नावाने दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7वर निघाली आहे. तर मित्रांनो, या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला बकासूर आणि सर्जा मला वाटते पलताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.